नमस्कार.
नमस्कार. गणपती बाप्पांना आपण निरोप देतो आणि नवरात्रीची चाहूल लागते. यंदाच्या नवरात्रीच्या निमित्ताने आम्ही अलिबाग जवळच्या चौल इथल्या बागमाला महालक्ष्मी मंदिरात आलो आहोत. आधी देवीचं दर्शन घेऊया.
गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव या दोन्ही उत्सवांचं खास वैशिष्ट्य म्हणजे आरत्या म्हणणं. आरती या शब्दामध्येच आर्तता आहे. आपल्या लाडक्या दैवताशी केलेला तो मुक्त संवाद आहे. लहानपणापासून आपण आरत्या म्हणत असतो आणि नकळत त्या पाठही होऊन जातात. पण त्यामुळे होतं काय की आपण इतक्या सवयीने आरत्या म्हणायला लागतो की कदाचित त्याच्या अर्थाकडे दुर्लक्ष होतं आणि जरी आपण लक्ष दिलं तरी सगळ्याच अर्थ आपल्याला उलगडतो असंही नाही. म्हणूनच असं वाटलं की या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आपण महालक्ष्मीच्या प्रसिद्ध आरतीचा अर्थ समजून घ्यावा का? या आरत्यांमधून ती कुणी लिहिली आहे याचाही उल्लेख असतो. उदाहरणार्थ सुखकर्ता दुःखहर्ता ही समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेली आरती आहे किंवा दत्तगुरूंची आरती ही संत एकनाथ महाराजांनी लिहिलेली आहे, हे आपल्याला माहीत असतं. पण काही आरत्यांमध्ये शेवटच्या कडव्यात ती आरती ज्यांनी लिहिली आहे त्या भक्ताचा उल्लेख जरी असला तरी त्या भक्ताविषयी आपल्याला माहिती असतंच असं नाही.
चला तर आज जयदेवी जयदेवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी या आरतीचा अर्थ समजून घेण्याचा आणि ती कोणी लिहिली आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कोल्हापूरची आई ambabai आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे. तिच्या साड्यांच्या रंगाप्रमाणे नवरात्रीत आपण साड्या परिधान करतो, पण तिचं स्वरूप आहे तरी कसं हेही या निमित्ताने आपल्याला अधिक छान पद्धतीने समजून घेता येईल. चला तर मग, ही आरती म्हणजे अंबाबाईकडे कसं बघावं याचं एक उत्तम उदाहरण आहे. कोल्हापूरची ambabai ही Vishnu की शिवपत्नी हा अखंड चाललेला वाद आहे. कारण जगदंबा म्हणजे पार्वती आणि महालक्ष्मी लक्ष्मी म्हणजे Vishnu पत्नी, म्हणून हा वाद आहे. पण ही आरती यावरचं एकदम छान उत्तर आहे.
आरतीचं पहिलंच कडवं आहे, जयदेवी जयदेवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीरपुरवासिनी सुरवरमुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविलाधाता, सहस्त्रवदनी भूधर न पुरे गुणगाता.
करवीरपुरवासिनी म्हणजे कोल्हापुरात राहणारी. सुरवर म्हणजे देव, देव आणि ऋषीमुनींची ही आई आहे. पुरहर म्हणजे शंकर, शंकराने त्रिपुरासुराचा वध केला त्याला आशीर्वाद देणारी. आणि मुरहर म्हणजे मुरा नावाच्या असुराचा वध केला म्हणून Vishnu ला मुरहर म्हणतात, त्याची प्रिय पत्नी अर्थात लक्ष्मी. कमलाकर म्हणजे Vishnu, कमला म्हणजे लक्ष्मी. तिचा पती असलेल्या Vishnu ने आपल्या नाभीतून ब्रह्मदेवाला निर्माण केलं. पर्यायाने लक्ष्मी सुद्धा ब्रह्मदेवाची माता आहे. आणि भूधर म्हणजे शेषनाग, हजार तोंडे असलेला शेष सुद्धा तुझे गुण गाताना थकून जातो असा तुझा महिमा आहे.
पुढच्या कडव्यात देवीचं सगुण रूप आहे. मातुलिंग गदा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रसपाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राजस मदनाची जननी.
मातुलिंग म्हणजे महांगुळ. महांगुळ नावाचं फळ देवीच्या उजव्या हातात आहे. ते फळ काय आहे तर कर्मवृंदाचे म्हणजे आपल्या केलेल्या कर्माचे ते फळ आहे किंवा त्याचं प्रतीक आहे. म्हणजे आध्यात्मिक दृष्टीनं बघायला गेलं तर आपण जी कर्म करतो ती तिच्या हातात सुरक्षित आहेत. कारण असं म्हणतात की महांगुळाचं बीज कधी नष्ट होत नाही. तशीच आम्ही केलेली कर्म तुझ्या हातात सुरक्षित आहेत, तू तुझ्या इच्छेनुसार त्याचं फळ आम्हाला देऊ शकतेस. आणि दुसरा अर्थ आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा सांगता येईल, कारण महांगुळ हे असं फळ आहे की जे कफ, वात आणि पित्त या त्रिदोषांचं संतुलन करतं आणि संतती निर्मितीलाही मदत करतं. म्हणजे आपले जे हॉर्मोन्स आहेत त्याला बॅलन्सिंग करतं. म्हणून महांगुळ किंवा मातुलिंग हे संतुलन आणि सृजनाचं प्रतीक आहे.
देवीच्या उजव्या बाजूच्या खालच्या हातात हे फळ आहे आणि वरच्या हातात गदा धारण केलेली आहे. खेटक म्हणजे ढाल. तिची ही ढाल इतकी तेजस्वी आहे की सूर्याच्या किरणांसारखी ती चमकते आहे. हाटक म्हणजे सुवर्ण आणि वाटी म्हणजे पानपात्र. हे तिच्या खालच्या हातात आहे डाव्या बाजूला आणि त्यामध्ये पियुष रस अर्थात अमृत आहे. आणि ही सगळी वैशिष्ट्य आपल्याला कोल्हापूरच्या ambabai च्या मूर्तीमध्ये पाहायला मिळतात. अनेकदा आपण तिचं शृंगारलेलं रूप बघतो, त्यामुळे मूर्तीची ही वैशिष्ट्य आपल्याला दिसतातच असं नाही, पण तिचं मूळ रूप हे असं आहे. ही अशी चतुर्भुजा मूर्ती आहे. आता माणिक रसना म्हटलंय म्हणजे माणकाप्रमाणे लाल चुटूक जीभ असलेली, हे आपल्याकडे एक सौंदर्याचं लक्षण मानलं गेलंय. सुरंग वसना, सुरंग म्हणजे चांगल्या प्रकारची देखणी रेशमी अशी वस्त्र जिने परिधान केली आहेत अशी, आणि अर्थातच ती मृगनयनी आहे, सुंदर डोळ्यांची आहे. तिच्या सौंदर्याचं वर्णन सुरू आहे तेव्हा म्हटलंय की ती चंद्रमुखी आहे. शशीधर म्हणजे ज्याने ससा धारण केला आहे असा चंद्र.
आपल्याला मदन दहनाची कथा माहिती आहे. शंकराने आपला तिसरा डोळा उघडून त्याचं दहन केलं, म्हणजेच तो जळून नष्ट झाला आणि म्हणूनच तो अनंग झाला, त्याला अंग नाही. पण असं म्हणतात की जेव्हा कृष्णावतार झाला तेव्हा रुक्मिणीच्या पोटी प्रद्युम्न जन्माला आला, जो मदनाचा अवतार आहे आणि म्हणूनच त्याला पुन्हा एकदा अंग प्राप्त झाले.
तारा शक्ती अगम्या शिवभजकाम गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निजधर्माचारी.
या कडव्यामध्ये देवी कुणासाठी काय काय आहे हे सांगितलंय. म्हणजे शाक्तांसाठी ती शक्ती आहे. शाक्त पूजकांमध्ये तारा नावाची सर्वोच्च शक्ती मानण्यात आली आहे. देवीला म्हटलंय की ती तारा शक्ती तूच आहे. पण काही ठिकाणी तारा शक्ती अगम्या याऐवजी तारा अगम्य शाक्ता असंही म्हटलेलं आढळतं. शंकराच्या भक्तांसाठी आई तू गौरी आहेस. सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास करणाऱ्यांसाठी प्रकृती आणि पुरुष ही जी दोन तत्व आहेत त्यातलं स्त्री तत्व म्हणजे प्रकृती ती तू आहेस आणि प्रकृती हे सर्वोच्च तत्व असून ते निर्गुण आहे. वेदांचं अध्ययन करणाऱ्यांसाठी सर्वोच्च अशी गायत्री तूच आहेस आणि त्याचबरोबर पद्मावती निजधर्माचारी असा जो उल्लेख आलेला आहे, व्यंकटेशाची पत्नी पद्मावती तीही तू आहेस. म्हणूनच बालाजी देवस्थानामधून महालक्ष्मीसाठी दिवाळीत शालू येतो, कारण बालाजी हे व्यंकटेशाचं रूप आहे. त्याचबरोबर निजधर्माचारीच्या ऐवजी जिनधर्माचारी असाही उल्लेख आढळतो, कारण हा उल्लेख जैन पंथाचा आहे. जैन पंथामध्ये पद्मावती नावाची जी देवी आहे ती कोल्हापूरची महालक्ष्मीच आहे असंही म्हटलं गेलंय. म्हणजे थोडक्यात काय, तर महालक्ष्मी ही लक्ष्मी आहे की पार्वती आहे याचं उत्तर इथे छान पद्धतीने देण्यात आलंय की खरं तर ती आदिशक्ती आहे. तिला जो कोणी जसा बघेल तशी ती त्याच्यासाठी आहे, कारण ती सर्वांची आई आहे, जगदंबा आहे.
अमृत भरिते सरिते अघदुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. ती अमृताने भरलेली नदी आहे म्हणून अमृत भरिते सरिते. अघ म्हणजे पाप आणि दुरित म्हणजे संकट. पाप आणि संकटापासून आमचं रक्षण करणारी अमृताने भरलेली अशी ती नदी आहे. असुरांचा नाश करणारी आहे. आमच्या मनावरती जे मायेचे पटल आहेत ते दूर कर आणि जे जे तुझ्या पुढे नतमस्तक होतात त्या सगळ्यांना सर्वोच्च ज्ञान दे किंवा मोक्ष दे. इथे तिच्या रूपाची कल्पना तीन प्रकारे केली आहे. हे रूप म्हणजे सगुण रूप, चिद्रूप म्हणजे चित्तातले म्हणजेच निर्गुण रूप, आणि तद्रूप म्हणजे चराचरामध्ये सामावलेलं तुझं जे रूप आहे तेही आम्हाला दिसू दे. अशा तीन प्रकारे तिचं दर्शन व्हावं अशी प्रार्थना आहे. आणि निर्धारी म्हणजे निश्चितपणे दाखव, कारण देवीचं दर्शन होणं ही अंतिम गती असते, नाही का?
आणि आता शेवटचं कडवं. चतुरानने कुश्चित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निज भाळी, पुसोनी चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी.
हे अतिशय भावपूर्ण असं कडवं आहे आणि याच कडव्यात या आरतीचा कर्ता कोण आहे हेही आपल्याला कळतं. चतुरानने म्हणजे ब्रह्मदेवाने माझ्या कपाळी जर काही कुश्चित कर्म करणं म्हणजे काही वाईट कर्म लिहिली असतील तर ती तू पुसून टाक. तुझ्या चरणाशी आलो तर माझं नशीबही बदलून जाईल. असा हा मुक्तेश्वर जो नागर म्हणजे नगरात राहणारा किंवा सज्जन असा अर्थ घेऊया, तर असा हा मुक्तेश्वर क्षीरसागरात निवास करणाऱ्या लक्ष्मी मातेची प्रार्थना करत आहे.
या आरतीचे कर्ता म्हणजे पंतकवी मुक्तेश्वर हे एकनाथांचे नातू, म्हणजे त्यांची मुलगी गोदावरी हिचे ते सुपुत्र. अर्थातच आपल्या आजोबांचा म्हणजे एकनाथांचा त्यांच्यावर जबरदस्त प्रभाव होता. कोल्हापूरची आई ambabai ही त्यांची कुलस्वामिनी. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात तेरवाड नावाचं गाव आहे, तिथे मुक्तेश्वरांचं समाधीस्थळ आहे. त्यांचा काळ नेमका कोणता याविषयी वेगवेगळी मतं आढळतात, पण सर्वसामान्यपणे इसवी सन 1609 ते 1660 असा त्यांचा काळ मानण्यात येतो. त्यांनी मराठीत महाभारत लिहिलं. त्याची सभापर्व, वनपर्व अशी चारच पर्व आज उपलब्ध आहेत, पण त्यावरून सुद्धा कवी म्हणून त्यांचं अद्वितीय स्थान आपल्या लक्षात येतं. त्यांची शैली इतकी सुरेख आहे आणि इतक्या सुंदर कल्पना ते मांडतात की वाचताना आपण गुंग होऊन जातो. संस्कृत महाभारतावरून आपण मराठीत महाभारत लिहिलं हे सांगताना ते म्हणतात, व्यासांच्या संस्कृत भारतरूपी कापसापासून मी मराठीमध्ये जरतारी महावस्त्र तयार केलंय.
मुक्तेश्वरांची काव्यसंपदा विपुल आहे. तुम्हाला त्यांच्याविषयी अधिक जाणून घ्यायला आवडेल का हे आम्हाला नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. स्त्री हेही आदिशक्तीचं रूप आहे. तिचं मन, मान आणि सुरक्षितता जपण्याचा संकल्प करत आदिशक्तीचा उत्सव साजरा करूया.
आणि आदिमायेबरोबर माय मराठीची ही सेवा निरंतर करूया. सरस्वती हेही देवीचं रूप. महाराष्ट्र शारदेची सेवा करण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आज सांगितलेला आरतीचा अर्थ तुम्हाला भावला का हेही तुमच्या प्रतिक्रियांमधून आम्हाला नक्की कळवा.
आणि अर्थात असे वेगवेगळे भाग बघण्यासाठी Madhura Welankar Satam ही माझी यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नव्या गोष्टीसह.
आई ambabai चा उदो उदो.
उदो उदो.